म्हणजे काय काय वेगळं काय केलं का मी?
नमस्कार, मी विराज विश्वासराव देशमुख, मुक्काम पोस्ट पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. ही आपली आर्यमान व्हरायटी आहे. गुरुपौर्णिमेची म्हणजे 21 जुलैची लागवड झालेली. एक साधारण आजच्या घडीला हा 65 ते 70 दिवसाचा प्लॉट आहे. तर मी एक 15-16 दिवसा अगोदर एक सुपर 5G म्हणून प्रोडक्ट मला मिळालेलं बळीराजा कृषी सेवा केंद्र इथनं. त्यानंतर स्प्रे घेतल्याच्या नंतर लगातार 6 दिवस रात्रीचा धो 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 खूप पाऊस झाला, संपूर्ण महाराष्ट्रात झाला. पण मला जे हे प्रोडक्ट मिळालं सुपर 5G, तर त्याचेच हे उपकार आहे का आज माझा प्लॉट वाचलेला आहे पूर्णपणे. ही पानाची जी चकाकी आहे आणि पानाची साईज बघू शकता तुम्ही किती आहे. एक साधारण 5 ते 4.5-5 इंचापर्यंत टोमॅटोच्या पानाची साईज झालेली. पानाची चकाकी आहे, कुठलाही झांतूमोनास वगैरे आलेला नाही आहे प्लॉटवर. तर हे एक सुपर 5Gचेच कृपा समजायची. हे प्रोडक्ट मिळाल्यामुळं खूप नशिबान समजलं गेलो आहे. आणि मी माझ्या काही प्लॉटला मारलेलं नव्हतं, तर तो प्लॉट पूर्णपणे खराब झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे सुपर 5Gचेच रिझल्ट आहे संपूर्ण. फुलकळी वगैरे सेटिंगला खूप मदत झालेली, खूप मदत झालेली. तुम्ही माल पण बघू शकतात प्लॉटचा.
शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बांधवांना एवढीच विनंती राहील का सुपर 5G तुम्ही एकदा वापरून बघा. वापरताना फक्त असं करा का दोन मध्ये दोन वळी शिल्लक ठेवा आणि प्लॉटच्या दोन्ही बाजूला वापरा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण रिझल्ट औषधाचा काय तो लक्षात येईल. खूप छान प्रोडक्ट आहे. आणि पावसाच्या वातावरणात का जेव्हा कधी धुकं पडतंय त्यावेळेस तुम्ही सुपर 5Gचा दर 8 दिवसांनी 10 दिवसांनी स्प्रे घेत चला, जेणेकरून आपल्या झाडाचा शेंड्या एकदम योग्य राहील, फुलकूज होणार नाही. जे फळ गळण्याचं प्रमाण आहे, देठावर काळा टिपका येतो ते सुद्धा कमी होईल आणि मुळात झाडाचं पान टिकलं तर झाडाचं आरोग्य एकदम योग्य राहील. तर सुपर 5G तुम्ही वापरलं पाहिजे असं मला तरी वाटतंय.
चालेल, thank you.